नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शिवसेना शिंदे गटात मोठा भूकंप. राज्यात महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजलंय. महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. महापालिका निवडणुकीमध्ये युती आणि आघाडी करण्यासंदर्भात सर्व पक्षांकडून बैठकांचा सपाटा सुरू आहे. मुंबई आणि महत्त्वाच्या शहरांमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गटात युती होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत देखील युती होऊ शकते. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जिथं भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत युती होणार नाही, तिथं राष्ट्रवादी अजित पवार गट राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत युती करण्याच्या तयारीत आहे. या सर्व घडामोडी घडत असताना महायुतीमधील अनेक जण नाराज असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. याचा सर्वात मोठा फटका हा आता शिवसेना शिंदे गटाला बसलाय. पुण्यातून मोठी बातमी समोर येते. पुण्यात शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. त्यामुळे आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं टेन्शन वाढलंय. एकाच वेळी शिवसेना शिंदे गटाचे अडीचशे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आहे. पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या या निर्णयानंतर आता शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांच्याकडून या कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. आमच्या शहर अध्यक्षांनी आणि नेत्यांनी आमची फसवणूक केली. आम्हाला फक्त आठ ते दहा जागा मिळणार असल्याचं समजत आहे. आमच्या नेत्यांवर भारतीय जनता पार्टीचा दबाव आहे, अशी भावना कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.